नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, पुढच्या काही मिनिटात तुमच्या आयुष्यात असं काहीतरी घडणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. आजची रात्र ही साधी अमावस्या नाही, ही आहे सोमवती अमावस्या. एक अशी तिथी जिथे चंद्र आणि सूर्य एका सरळ रेषेत येतात. पण मिथुन राशीच्या जातकांसाठी मात्र हा योगायोग काहीतरी वेगळाच संकेत देत आहे. तुम्ही मिथुन राशीचे आहात का? तुमच्या मनात सध्या खूप गोंधळ सुरू आहे का? कामं होता होता थांबतायत का? किंवा कोणाशी तरी असलेले तुमचे संबंध अचानक तणावाचे बनले आहेत? जर याचं उत्तर हो असेल तर थांबा, कारण या सोमवती अमावस्येला आकाशातल्या ताऱ्यांची स्थिती तुमच्यासाठी एक गुप्त दरवाजा उघडत आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा काही गोष्टी ज्या कदाचित आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितल्या नसतील. मिथुन राशीसाठी हा काळ वरदान ठरेल की शाप, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी एक असा महा उपाय सांगणार आहे जो तुमच्या आयुष्यातले सर्व अडथळे क्षणात दूर करू शकतो. सोमवती अमावस्येचं गूढ आणि मिथुन राशीचा संबंध. मित्रांनो, अमावस्या म्हटलं की अनेकांच्या मनात भीती असते, पण सोमवती अमावस्या ही अत्यंत पवित्र मानली जाते. सोमवारी येणारी अमावस्या थेट भगवान महादेवांच्या कृपेशी जोडलेली असते. पण मिथुन राशीसाठी ही अमावस्या इतकी खास का? मिथुन राशीचा स्वामी आहे बुध. बुध म्हणजे बुद्धी, संवाद आणि व्यापार. आणि सोमवती अमावस्येचा स्वामी आहे चंद्र आणि शिव. जेव्हा चंद्राची शीतलता आणि शिवाचं सामर्थ्य बुधाच्या चातुर्याशी मिळतं, तेव्हा एक विलक्षण ऊर्जा निर्माण होते. पण सावध रहा, हीच ऊर्जा जर चुकीच्या पद्धतीने वापरली गेली तर मिथुन राशीच्या लोकांच्या आयुष्यात गोंधळ निर्माण होऊ शकतो. तुम्हाला माहितीये का, या अमावस्येला मिथुन राशीच्या दशम आणि एकादश स्थानावर ग्रहांची अशी काही नजर आहे ज्यामुळे तुमच्या जुन्या रखडलेल्या कामांना अचानक गती मिळणार आहे. पण ती गती मिळवायची कशी? त्यासाठी तुम्हाला निसर्गाच्या एका गुप्त नियमाचं पालन करावं लागेल. करिअर आणि आर्थिक प्रगती. आता बोलूया तुमच्या खिशाबद्दल आणि तुमच्या कामाबद्दल. मिथुन राशीच्या लोकांनो, गेल्या काही दिवसांपासून तुम्ही खूप मेहनत घेताय, पण क्रेडिट मात्र दुसरंच कोणीतरी घेऊन जाताय, बरोबर ना? तुमच्या ऑफिसमध्ये किंवा व्यवसायात तुम्हाला असं वाटतंय का की कोणीतरी तुमच्या विरोधात गुप्त हालचाली करताय? या सोमवती अमावस्येला एक मोठा बदल होणार आहे. ग्रहांची स्थिती सांगतीये की तुमच्या शत्रूंचा डाव त्यांच्यावरच उलटणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट गुप्त ठेवावी लागेल. कोणती? तुमची पुढची योजना.
या सोमवती अमावस्येपासून पुढचे सात दिवस जोपर्यंत तुम्ही तुमची योजना पूर्ण करत नाही तोपर्यंत ती कोणालाही सांगू नका, अगदी जवळच्या मित्रालाही नाही. का? कारण मिथुन राशीच्या जातकांच्या पत्रिकेत या काळात राहूची सावली थोडी प्रबळ आहे. तुम्ही तुमचं गुपित उघड केलं की कामात अडथळे येणं सुरू होईल. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर या दिवशी केलेली एक छोटी गुंतवणूक तुम्हाला येणाऱ्या काळात मल्टीफोल्ड रिटर्न्स देऊ शकते. पण ती गुंतवणूक करण्यापूर्वी भगवान शंकराचा आशीर्वाद घेणं विसरू नका. नातेसंबंध आणि कौटुंबिक शांतता. स्त्रियांसाठी सोमवती अमावस्या ही वटपौर्णिमेसारखीच महत्त्वाची असते. पिंपळाच्या झाडाची पूजा, एकशे आठ फेऱ्या हे आपण सर्वजण करतोच. पण मिथुन राशीच्या महिलांनी या दिवशी काय विशेष करावं? मिथुन राशीच्या स्त्रियांनो, तुमच्या स्वभावानुसार तुम्ही खूप बोलक्या आहात, पण या अमावस्येला तुमच्या वाणीवर ताबा ठेवणं गरजेचं आहे. तुमच्या जोडीदाराशी असलेले तुमचे संबंध सुधारण्यासाठी ही रात्र एक संधी आहे. जर घरात सतत कटकटी होत असतील तर समजा की तुमच्या घरातील वास्तुदोष किंवा पितृदोष याला कारणीभूत आहे. पितृदोष ऐकायला भीती वाटते ना? पण घाबरू नका. सोमवती अमावस्या ही पितरांना प्रसन्न करण्याचा सर्वात मोठा दिवस आहे. मिथुन राशीच्या लोकांनी या दिवशी दक्षिण दिशेला तोंड करून केलेलं एक साधं दानसुद्धा तुमच्या सात पिढ्यांचा उद्धार करू शकतं. तुमच्या आयुष्यात जे काही अडथळे येत आहेत त्यामागचं खरं कारण तुमचे तृप्त नसलेले पितर असू शकतात. आज मी तुम्हाला ते गुपित सांगणार आहे की कसं अगदी साध्या उपायाने तुम्ही हे संकट दूर करू शकता. आरोग्य आणि मानसिक स्थिती. मिथुन राशीची लोकं अनेकदा दोन विचारांच्या चक्रात अडकलेली असतात. हे करू की ते करू, हा गोंधळ तुम्हाला मानसिक थकवा देतो. या अमावस्येला तुम्हाला निद्रानाशाचा त्रास होऊ शकतो किंवा अकारण भीती वाटू शकते. हे का होतंय? कारण चंद्राचं बळ या दिवशी कमी असतं आणि तुमची राशी वायुतत्वाची आहे. हवेत जसा बदल होतो तसा तुमच्या विचारात बदल होतो. पण काळजी करू नका, हा काळ तुम्हाला तुमची अंतर्ज्ञान शक्ती वाढवण्यास मदत करणार आहे. तुमच्या स्वप्नांकडे लक्ष द्या. या अमावस्येच्या रात्री तुम्हाला पडलेलं स्वप्न तुमच्या भविष्याचा आरसा असू शकतं. रात्री झोपण्यापूर्वी महामृत्युंजय मंत्राचा जाप करणं तुमच्यासाठी सुरक्षा कवच ठरेल. भाग सहा, मिथुन राशीसाठी विशेष उपाय, स्टेप बाय स्टेप गाईड. आता वेळ आली आहे त्या विशेष उपायांची जी फक्त मिथुन राशीसाठी डिझाईन केलेले आहेत. नीट ऐका आणि शक्य असेल तर लिहून घ्या. एक, शिवलिंगावर अभिषेक. सोमवती अमावस्येला सकाळी लवकर उठून भगवान शंकराला मधाचा अभिषेक करा. मिथुन राशीचा स्वामी बुध असल्याने मध अर्पण केल्याने तुमची वाणी प्रभावी होते आणि अडकलेली धनप्राप्ती होते. दोन, पिंपळाची पूजा. पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी अर्पण करा. पण मिथुन राशीच्या लोकांनी यावेळी पिंपळाच्या झाडाला निळा धागा किंवा निळं वस्त्र अर्पण करावं. हे केल्याने शनीची साडेसाती किंवा इतर बाधा कमी होतात.
तीन. गुप्तदान. या दिवशी कोण्याही गरजू व्यक्तीला हिरवे मूग दान करा. हे दान करताना तुमची इच्छा मनात बोला आणि मागे वळून न पाहता निघून या. चार. सस्पेन्स उपाय. रात्रीच्या वेळी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला मोहरीच्या तेलाचे दिवे लावा. यात एक एक लवंग टाका. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा जळून खाक होईल. काय करू नये? सावधानतेचा इशारा. जितकं महत्त्वाचं काय करावं हे आहे, तितकंच महत्त्वाचं काय न करावं हे सुद्धा आहे. मिथुन राशीच्या लोकांनो, सोमवती अमावस्येला चुकूनही या तीन चुका करू नका. एक. वादविवाद टाळा. कोणाशीही वाद घालू नका, विशेषतः तुमच्या कामाच्या ठिकाणी. या दिवशी केलेला भांडण तुम्हाला कोर्टाची पायरी चढवू शकतं. दोन. काळे कपडे. या दिवशी शक्यतो काळे कपडे घालणं टाळा. त्याऐवजी हिरवे किंवा पांढरे कपडे परिधान करा. तीन. तामसी आहार. मांस मदिरापासून लांब रहा. ही रात्र साधनेची आहे, उपभोगाची नाही. भाग आठ. निष्कर्ष आणि महामंत्र. तर मित्रांनो, मिथुन राशीसाठी ही सोमवती अमावस्या खरोखरच भाग्योदयाची ठरणार आहे, जर तुम्ही सांगितलेले उपाय मनोभावे केलेत तर. लक्षात ठेवा, काळ बदलतोय आणि नशीब तुमच्या दारात उभा आहे. फक्त तुम्हाला योग्य चावी वापरून ते उघडायचं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला एका महाउपायाबद्दल सांगितलं होतं. तो उपाय असा आहे की या अमावस्येच्या रात्री एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय कालम महाकालम कृपालम ओम नमः या मंत्राचा जाप करा. हा मंत्र मिथुन राशीच्या लोकांसाठी विजयाचा मंत्र मानला जातो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. तुमच्या राशीनुसार तुम्हाला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी आहे ते सुद्धा कळवा. आणि हो, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यातील अशाच रहस्यमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओंची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. भगवान भोलेनाथ तुमचं कल्याण करोत. धन्यवाद. शुभम भवतु.